अय पोरे,
काय बा
आणि काय राम ना समजा ही इकडे कपडे हे पोते काय काढून ठेवले का?
कसा रंग झालाय? नुसते ते ढिगाऱ्याच कपडे आहेत, समजा जाळून टाकणार आहे मी आता.
कशाला अगायच्यात माझे हे काय हो का? ही शर्ट चांगला आहे, ही पॅन्ट चांगली आहे कामामध्ये ती लिहायला मला
असू द्या, हाय तर मग पॅन्ट ठेवते.
का जाळ नको बघ.
जात असते मी बरं गबसा.
कशामुळे पण राहू दे नाही का कपड्याला कुठं तू.
कसा रंग हायलाय घरात आमचं आहे का एक तर हे कपडे
अगं मला हो की आता माझ्या जुन्या पाण्या पॅन्टी ही मला लागत नाहीत का लिहायला? हो की पॅन्ट आहे, हो की जुन्या पॅन्ट आहेत, थोड्या थोड्या फाटलेल्या आहेत, शिवून मला कामामध्ये ते घालायला लागायचे तर तू जायला लागलीस पोत्यामध्ये टाकू टाकू तुला थोडं थोडी फाटायला लागले का?
किती मध्ये आहे तर पॅन्ट वा?
तुला तरी आहेत ड्रेस, मला आहेत का ड्रेस तर लिहा. मी एक दोन ड्रेस लेतोय आणि ही मला लागतात कधी मध्ये लिहायला तर
राहू द्या, मी जाळत असते, मला काय सांगायचं नाही.
काय जायला असते पुन्हा मार खात असते का?
मग पाण्यात खाली घालणार आहे मी,
पाण्याखाली घालतात मग चांगले कपडे घालते काय माझे? मला नाही तर ही घड्या धुवून बिवून निथू ते बरं का?
जाळणार आहे मी.
हा हा जायचं ना अजिबात एक बी ड्रेस थोडे थोडे फाटलेले असले म्हणून काय झालं? हा काय का
जाऊ माय, किती रमना झालाय आधीच घरी एवढूच ना, त्याच्यात नुसतं रमना.
अगं ही तू केलास रामना जिथं मी ठेवलेली मध्ये कशाला काढलेस तू?
काय उगत बसके बरोबर हो
मला लिहायला लागतात ना कधी मध्ये शिवून शिवून मी देत नाही का?
कधी येत
आता कामाला ही करायला लागलेस देत नाही का कामाला जायस? आता ही बाहेर ही हिंडायच्या माझ्या चांगलं दोन एक दोन ड्रेस आहेत आणि दुसरे तो तो ती पण शर्ट कामात घालायसारखा आहे का?
चांगलं आहे काही हे समजा शिव शिव ही झालेलं फाटलेलं नाही काही शिवलेलं,
कुठं शिवलंय? अगं ते शिवलेला पण आहे, पण आता लिहावं लागेल ना कामामध्ये कपडे
ह्याला गुंडी नाही, चेन नाही.
कप कामामध्ये कसले बी जमतंय का पिना बिना लावून?
आ नाही जाळायचं हे बी
मग माझ्यापाशी काही नाही जागीरदारी, मला नाही कपडे जास्त लिहायला लागले जाय उठलं सुटलं तुला गपची बस वाटत नाही का? काय तुला कोण रान्ना काढून द्यायचं का एवढा?
मला नाही बरं बस वाटत तसला ह्याच्यात. कधी रमना झालाय आधीच पाण्याखाली घालाय जळ नाही, कपडे जाळायचे.
चांगला आहे रे बाबा, चांगला करायला लागलीस काय?
हम्म
हा तुला जळ नाही म्हणून मा
बघा एवढे मोठे कपडे आहेत,
आता त्या दिवशी गॅस आणलाय भरून मी,
मग गॅसवर पाणी तापायचं का आंघोळीला?
मग माझ्या कपड्यावर तापवायचं का?
हम्म
काय हा हा
तीन पोते आहेत कपडे
काय तीन पोते आहेत सांगायचं का? तीन पोते किती पोते आहेत ती?
तरी कमच आहे, राहू दे राहू दे म्हणते तर
ते अजिबात माझे हे करून तो ती साड्या लाव तुझ्या ती.
जाळणारच आहे नंतर काय हे मध्ये घालायला
हा पण माझे नाही जाळायचे, माझं एक पण नाही ड्रेसला काय करायचं.
का
माझ माझं माझं एक हो की एका एका पोतामध्ये माझे माझे कपडे हो की समजे कपडे माझे चांगली चांगली गोळा कर आणि सगळे एका पोत्यामध्ये माझी जमा करून ठेवू. काय सांगतोय? हा हा जाळणार आहे
जाळणार आहे व तुम्ही गप बसा, उगाच काय कालवा करणं.
तू गपची बस, तुला सांगितलं तेवढं ऐकत जा.
काय म्हणतोय मी?
हम्म?
आहे का चांगली जाळा ती चांगली ड्रेस कपडे जाळायचे.
ते पुसाय गॅस ती.
हा तुला थोडं तरी सुमार राहिलाय का नाही? तुझा दिमाग कुठे चालाय लागलाय? ती गादीचं खोळ हाय. हा
मग बसा बरं, मी करायला की काम एक तर आता तुम्ही करणार होत की
मग तुला नीट सांगतो, तुझी इकडे बघ, ए ऐक, तुझे तुझे जाळून टाकायचे, माझे तशाला तुझे कपडे राहिले पाहिजे. तुला नीट सांग, मग तुझे तुझे जाळायचे असेल तुझे तुझे काय फाटके मग ती एखाद्या फाटक्या तू समजे त्या पोत्यामध्ये कसले भरलीस?
एवढे मोठे लेणार आहोत का कामात? फाटके ती समजा फाटके आहे तर पॅन्टी ती
माझे चांगले बी मी बघितले दोन चार शर्ट थोडे थोडे फाटलेले आहेत, त्याला काय होतं थोडे थोडे दहा हजार रुपयाची शिलाई करून आणलं तर नंबर एक होते.
फाटलेला आहे.
तर काय ह स्वतःच कसं आहे तरकटी करतेस का?
होय,
ऐकत का नाहीस माणसाचं थोडं पण? आता बघ ती पॅन्ट, ती पॅन्ट घालायसारखी नाही पाव.
तुम्हाला लांडी होती व येत नाही तुम्हाला. हे येते का एवढे ते उच उच हात
बस ती जाऊ दे, तिचं जाऊ दे. दुसरी पॅन्ट कोणची आहे आता? काय काय करायलीस? हा
मी करायला तुम्ही का उगाच मला टेन्शन द्यायला हो
आता ही पॅन्ट ही पॅन्ट माझी मी करायली म्हणून माझे कपडे जाळायचे टेन्शन दिलेलं होय मी. म्हणजे पुन्हा मी हिंडतो असंच बिना कपड्याचं. हा
ग सर
तुला काय, तुला आहेत चांगले चांगले कपडे.
बर धरा मग, धरा धरा हे
हा ही एक ही बी चांगली, हा ही पण चांगली आहे माझी. ते शर्ट बसू ए फेकू नको नीट.
धरा. अगं कोणचं कोणचं आहे?
मला धरा नाही दोन ठेवायचे इथं चांगलं.
धरा ला
हे दोन ठेवू एका जागे. रोखी हे टाकलेत, हे दोन ठेवू.
धरा ला.
हे एक ती बाजू. हा ती हो हो आ थांब अजून मला बघू दे.
झाले का? झाले की
ओके तुझी पॅन्ट जाऊन टाक. ही धर पहिले, ही तुझी जाऊन टाक, तुझी टाक जाऊन.
हे जाळून टाकणार.
हा ओके ड्रेस आहे का? ही शर्ट माझा ठेवून दोन ठेवायचे समजा, चकाचक करायचं उद्या. बघ हो किती पॅन्ट चांगली आहे का माझी. हे सुद्धा जाळावीस तू. हा पटतात तुला होय? हे दोन ठेवू. आधी कुठं जेवण केलं की काय ना काय काय ना काय करीतच राहते.
बघा हे फटकी फटकी बघा हे फटकी.
तेवढीला काय होतंय? शिवतो ना माझी माझी मी शिवतो हाताने, तुला नसल्याशिवाय तर माझी मी शिवतो.
शिवा मग धरा धरा शिवा.
हा शिवतो आज. फेका अय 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 फेकू नको.
गोसा ओ डोकं दुखायले माझं, रमण काढला एवढा मोठा.
पागलच काय तुला कोण देव काय काय माझं तुला कोण काढ म्हणलं तर सगळं रामना करून टाकला हे घरामध्ये बसायला. मी म्हणलो काय काय आवाज काय चाललाय की पोत्याचा धबाधब पोत्याने भरायली कपडे. मी नसतो घरी, मी गेला असतो गावात कुठे हिंडाय, टाकले असते माझे कपडे जाळून. तुला कोण मला विचारल्याशिवाय काय जाळलं का? म्हणजे काय काढलीस माझे कपडे बाजूने
का बायको आहे का तुमची?
म्हणून जाळून टाकली का बाईक?
विचारावं लागेल का?
बायको आहे म्हणून जाळून टाकली का माझे कपडे?
मग माझी मर्जी.
तुला सांगायचं का माझी मर्जी?
पाण्याखाली जाळा निघाली. छान दिसतेस की.
दिले तुमचे तुमचे कपडे धरा, जास्त बोलू नका.
हा काय करणार आहेस? हा
हे बी जाळून टाकणार मग.
ही द्यायची नाही तर धुवायचे उद्या. मी निरम्याच पुढे आणून देतो, निरम्याच्या पुढे ना धुवायचे आणि चकाट करायची. काय म्हणताय?
ठेवते की.
हा देवते कसं बोलायचं. नाक लय फुगू नको, आई एवढी एवढीच होईन असं मोठं नाक होईन, मोठं नाक.
नाही तुमच्या उद्या. तुमचं कसलं आहे?
माझं किती चांगलं आहे.
तुमचं बी मोठं लट आहे. माझं
पण ठीक आहे बघ, तुला गपची बस वाटत नाही का? शांत भाकर खाऊन गपची पाला बस वाटत नाही?
नाही बस वाटत.
काय ना काय काय ना काय हे हिचकून टाकायचं सगळं. थोडं तरी बस की जरा शांतीला. हा हे नाही केलं की कुठं भांडेच का काढायचे, हे करायचे ते करायचे. थोडं शांतीला धरायला. आता तुला कोण कपडे काढ म्हणलं होतं, हे बाजूला आणलेच कपडे काढायला लागले की उलटाय.
अहो उंदर व्हायले त्याच्यामध्ये मरणाचे जायले, त्यांचं घर होतं की ह्याच्यात.
त्यांनी दुसरीकडे नाही जागा ह्याच्यात घर करायला लागले, पोते बांधलेले.
मग
कुठे गेले घर दाखव बरं, कुठे फाडलंय पोतं थोडंसं? कुठे फाडलंय कुठे दाखव, कुठे कुठे बघायला लागलीस का आता? कुठे ती आधीच बोळ आहे
त्या पोत्याला फाटलंय हो का बघा. मग ते उंदरानं फाडले
उंदरांना नाही. आम्ही फाटक्या ते फाटक्या पोत्यालाच कपडे घातले होते, खराब कपडे होते ते.
ह्या पोत्याला.
मी कधी मध्ये कामामध्ये येतो या म्हणायचं उठायचं की उठायचं नाही म्हणायचं हे करीत राहायचं.
कोणाचे?
हा ती बघ, ती आता पॅन्ट किती चांगली आहे, किती चांगली आहे. ते बी तू तू थोडीच फाटली आहे. हे काय तू हा तू मुदाम का करायचं का?
थोडी फाटली काही
सोडाय बाई, तुला तुला काय फाडा, सोड सोड लवकर सोड. माझ्या माझे माझे कपडे असतात आणि तुला कोणी करायला का रपके देईन तोंडावर.
तुम्हाला येत नाही हो, हे लांडी होती
हा हो दी लागली मला कामामध्ये लागते.
फिट होती आणि नाही होत पुरी हे दिसते फिट.
पेट होती फा पोरी म्हणजे म्हणलं असणार मला तुचली शिवून तुली
<laughs> मी लिहू खरं
लिकी शहाणी उग गुणांना काय तरी जेवण केलं का नाही? जेवण करून जेवण करून गपची बसा जरा शांतीला.
जेवायचं आता.
काय ना काय काय ना काय येड्या बाईवनी विधी इतकं राहायचं येड्या माणसावनी.
चिक्कूची पॅन्ट शंभराची पिल्याची.
पिल्याची आहे का? हम्म
काय करायला आता तुम्ही?
हा
मला मदत तर करू लागाय, घालू लागा की पोतात.
काय तुझं बघायला लागलो ना, कुणाला काय कोणचे कोणचे कपडे जाळी तीच ती बघतोय ना.
हा काय
ह्याच्यातले बी काढायचे, ह्या पोत्यामध्ये माझी लय मोठे भरलेस कपडे, तू सगळे काढून टाकली पाहिजे. बघतो ती शर्ट धुतलं की कसा काय माझा नंबर आहे सांग बरं. तुला खुशाल जावा लागली, तुला थोडं वाटायला पाहिजे की बघ ते किती चांगला आहे शर्ट. एवढे मोठे कपडे ह्याच्यात निघाले, ह्या पोत्यात भरलेस माझे कपडे. हा कामामध्ये तसले चांगले असतात ग, कळत नाही. आणि तसे घड्या करून ठेवायच्या शाण्या वागावणी. बरं झालं मी आलो राव लवकर, माझं नशीब चांगलं निघालं.
कुठं होतं मग?
गावात होतो बसलेलो,
हम्म
चांगलं माझं नशीब मला माहीत झालं. मला तरीच वाटलंच ही काय ना काय पोरगी आधी कुठं ना काय. लगेच मी पळत आलो गावाकडे, लगेच मला स्वप्न पडल्यावर झालं, लगेच मी पळत आलो. म्हणलं ही पोरगी टाकते मग
ते जरा रंग गेल्यावर आहे.
ते तुला बी लागतंय कधी मध्ये कामामध्ये खुरपाय बिरपाय गेल तर. हा घाल बरं
हम्म नगर ना
न का तो माणसं आली.
मी याच्या कोणत्या काढणार आहे.
मंगो
दलिंद्री आहे की कुठे गेली?
काय झालं काय कश
रामना काढलाय तर हागली खाली, दिवाना खाली.
कुठ कुठं मग काय बघ कशी बघ वाटलं मंगो बघ हाय काय तुझ्या म्हणजे ती पांढरी शिपट.
तिकडं
मग येईन तू तसल्या दिसता दोघी बी. हे काय बाजूला हे हे ठेवू इथं कपडे माझे, चल धु ही तर पोत राहू दे, ही धू माझ्या आधी, धू लवकर धू बरं जा, म्हणजे मला लिहाय पाहिजे उद्यापासून.
मी जेऊ का ना ग? आताच म्हणला की जेवण करा आधी,
आणि ही काय काय रामा
मग आता काय म्हणला देऊ आधी?
मग जेवण करायच्या आधी हे काय काढलं? जेवण तुला कर म्हणलं होतं ना, हे तुला कोणी काढायला सांगितलं राम ना? होय बाकडं तोंड करू नको.
ग बसा बघा.
हा काय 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 मारते खरं काय पागल आहेस का काय? मला मारतेस?
माझं एक तर हे खरं होईल की मला येड्याने
येडे इडीच नाही तर काय झाली? चांगले कपडे लागले जाळाय म्हणायचे येड्या सोय तुला. बघ ती शर्ट कामात इडी ना तर शाने झाली सोय, कपडे जाळायचे काय.
घालून दाखवा बरं, येते का तुम्हाला बघू.
तू जा घाल की,
दाखवा तर
मला येतं या कामामध्ये राहते. कामात कसलं बी असलं तर काय नसतंय. वागस का हो येतंय.
येते.
आणि हे येते का?
जेवती तू राम ना बाजूला, जेव जेवण कर गपचिप.
हे माझं आहे वाटतं.
हा बघ, धुतलं की नंबर एक होतं, इस्त्री हाणले गेला की फ्रेश होतंय. त्याला काय तुला बी आहेत चांगले चांगले कपडे, मला नाही तर टाकायची माझी जाळून कपडे का नाही?
माझा चांगला आहे का नाही हो?
तुला कळत नाही का?
चांगला नाही रंग गेला.
हा टाक जाळून, रंगायला आहे. तुला काय आणायचे आहेत का ठेवायचे आहेत? मी आणतोय, नसले कपडे की आणतोय मी का नाही?
तो काही तर फाटले मग
हम्म तेवढीच नाही ह्याला टाकायचे जाळून.
फाटले तर.
तुला काय आणायचे आहेत का काय? का नाही? नवरा आणतोय आणा म्हणलं की झालं. हो दे राम ना लवकर आणि कर जेवण. ए ए क्रिया जेवण कर.
हम्म. हो.
काय खायला ती फाडाली का मुदाम? हम्म काय?
हम्म.
हा जेवायचं नाही का तुला? नसलं जेवायचं तर ही धुवून टाक. चल माझी, चल लवकर.
एक मिनिट,
काय एक मिनिट
काय तर करायले तुम्ही, जावा बरं उगाच.
धुतीस ना माझे कपडे
नाही धुणार
का?
पुन्हा कधी तर धुईन.
हा आता मी आणून देतो निरमा. जाऊ का मी आणा निरमा?
आता मी धुवून टाकले तेवढे मोठे कपडे, उद्या धुवायला राहू द्या. आता काय बंद नाही, लगेच लेणार आहात का?
हा तोंड कसं इकडे बघ, दाखव राग दाखव इकडे बघ. अय राग, अय अय लय राग, इकडे बघ, इकडे बघ की तोंड दाखव एकदा तोंड.
काय हो बघा
लय राग यायला. ही ही ह्याच्यात भरून ठेवू कपडे माझे एका जागेवर, धुवायची नसली तर. पण जाळले जर बाई रपकेच जाईल आता मी बाई जा.
काय
ती त्यात कपडे भरून ठेवून आणि
इकडं काय टाकलं मी नीट करायला की
कर बाई तशी नाही मी घेणार
उचलाय पोता
नाही उचलणार ते माझे कपडे भरून ठेवू समजे. ठेवू लवकर ठेव. जेवण कर म्हणलं तर आधी कुठं करीत बसती. जेवण कर, कर जेवण जा.
पोट उचलून ठेवा इकडे.
हा हा
राहू दे, जावा जावा.
मग माझे जाऊ कपडे.
नाही माय जाळत का नाही जाळत म्हणले ना,
हा शंभर टक्के. हा जाऊ का मी?
नाही जाळत वा जावा.
हा जेवण कर मग.
करते मी, तुम्ही तर जेवून बसला की करते मी.
हा हो
कवा जेवायचं तेव्हा जेवते मी, जावा.
बर बस जा तर जा.